आय एस प्रमाणित महाराष्ट्र पोलिसनी चोवीस डॉट लाईव्ह तालुक्यामध्ये दोन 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 हजार पंचवीस रोजी वार रविवार दिनांक या रोजी माननीय नामदार श्री रामजी साहेब यांची विधानपरिषदेच्या सभापती निवड झाल्याबद्दल इंदापूर तालुक्याच्या वतीने नागरी सत्कार ठेवण्यात आलेला आहे या सत्कारासाठी महाराष्ट्र राज्याचे मंत्री मान्य दत्तमामा भरणे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष मान्य वासुदेव काळे मान्य श्री बाळासाहेब गावडे माजी उपाध्यक्ष शिक्षण संशोधन परिषद महाराष्ट्र राज्य तसेच सर्व महायुतीचे पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूर शहर ग्रामीण याच्या वतीने हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगाने इंदापूर तालुक्यातील राम साहेब यांच्यावर जे ज्यांनी आत्तापर्यंत त्यांच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी ज्यांनी त्यांच्यावर प्रेम केले असे सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आपण ह्या कार्यक्रमासाठी मान्य राम शिंदेसाहेबांच्या सत्कार समारंभासाठी उपस्थित राहणार राहून त्यांचं बहुमोल असं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे आजच्या या कार्यक्रमासाठी आमच्या सोबत स्वागतोत्सव सो कमिटीचे सर्व सदस्य याच्या वतीने आज इंदापूर सार्वजनिक बांधकामच्या गेस्ट हाऊसमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आणि आयोजनामध्ये आपणास सर्व माहिती देण्यात आली आणि या माहितीच्या अनुषंगाने आपण सर्वांनी उपस्थित राहावं या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी योग्य वेळी रविवार दिनांक सकाळी अकरा वाजता आपण सर्व जण उपस्थित राहून कार्यक्रमाचं आणि मान्य राम साहेबांचं स्वागत करूया एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र सांगले महायुतीचे घटक पक्ष असलेले काही पक्ष असतील ते कार्यकर्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत सर्व माहितीच्या घटक पक्षाच्या आणि सर्व माहितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनेच या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे फक्त याला आयोजक किंवा कुठलाही गालबोट न लागता आम्ही समस्त ग्रामस्थ नागरिक यांच्या वतीने ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे महाराष्ट्र पोलीस निम्म चोवीससाठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार अशाच नवीन अपडेट्ससाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस निम्म चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद